दारू न पिताही लिव्हर खराब होऊ शकतं, तब्बल 80 कोटी लोकांना धोका, प्रसिद्ध डॉक्टरांची माहिती. प्रत्येक वेळा आपण म्हणतो मी दारू पितच नाही, माझं मग लिव्हर कसं खराब होईल, मी दारू पिलोच नाही तर माझं लिव्हर खराबच होऊ शकत नाही, असा सरसकट विचार प्रत्येकजण करतो. एकदा झालं असं, आमच्या एका मित्राला पोटात दुखत असल्याने दवाखान्यात घेऊन गेलो. एक दोन टेस्ट केल्यावर लक्षात आलं की त्याचं लिव्हर खराब व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याला लिव्हर खराबी होण्याच्या पहिल्या स्टेजचा आजार जडला आहे. डॉक्टरांनी त्याला विचारलं की तुम्ही अल्कोहोल किंवा दारूचं सेवन करता का, तर तो काडीचंही व्यसन त्याला नव्हतं, पण तरी देखील त्याचं लिव्हर खराब झालं होतं. आमचा देखील साहजिक प्रश्न डॉक्टरांना असा होता की फक्त दारू पिणाऱ्यांचं लिव्हर खराब होतं, म्हणजे दारू न पिता यांचं लिव्हर कसं काय खराब झालं? तर डॉक्टरांनी जी माहिती आम्हाला दिली तर ती ऐकून आम्ही हैराण झालो. डॉक्टर असं म्हणाले की दारूपेक्षाही भयानक काही गोष्टी ज्या आपण आपल्या आहारात नियमित घेतो, काही चुकीच्या सवयी आपल्याला अशा असतात की ज्यामुळे दारू न पिताही दारू पिणाऱ्यापेक्षा जबरदस्त लिव्हर खराब होऊ शकतं. आणि ते असंही म्हणाले की याचा धोका संपूर्ण भारतीय लोकांना आहे, कारण की खाण्याच्या या सवयी, खाण्याच्या या वस्तू जर लवकरात लवकर बंद केल्या नाही तर दारू न पिताही तुमचं लिव्हर खराब होऊ शकतं. आम्ही भरपूर चर्चा केली, भरपूर इंटरनेटवर सर्च केलं आणि माहिती तुमच्यासमोर मांडत आहोत. आज व्हिडिओमध्ये असा कोणता लिव्हरचा तो आजार आहे की जो दारू न पिताही तुमचं लिव्हर खराब करतो, तुम्ही काय काळजी घ्यायला पाहिजे, काय उपचार करायला पाहिजे, काय साधारणपणे काळजी तुम्ही आयुष्यभर घ्यायला पाहिजे, कोणते पदार्थ आहारातून बंद केले पाहिजे की जेणेकरून तुम्हाला लिव्हरचा आजार होणार नाही. खूप संवेदनशील आणि खूप महत्त्वाची माहिती असणार आहे, कारण की जवळपास पूर्ण भारतीय म्हणजे 80 कोटी भारतीय लोकांना याचा धोका असणार आहे. कारण की या सवयी आपण नियमितपणे करत आहोत, पण आपल्याला माहिती नाही की याचं रूपांतर पुढे मोठ्या लिव्हर डिसीजमध्ये होऊ शकते. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. दारू न पिताही लिव्हर खराब होऊ शकतंय हे आमच्या मित्राला ॲडमिट केल्यानंतर आम्हाला समजलं. डॉक्टरांशी चर्चा केली, डॉक्टरांनी जेव्हा त्याचं कारण सांगितलं तर आम्हीही हैराण झालो. ते म्हटले दारू एक वेळेस त्या ठिकाणी कमी इफेक्ट करते, पण या सवयी, हे खाद्यपदार्थ हे जर तुम्ही अति प्रमाणात खाल्ले किंवा याचा वापर नियमित केला चुकीच्या पद्धतीनं तर तुमचं लिव्हर खराब होऊ शकतं, तुम्ही नेहमी आजारी राहू शकता आणि कायमस्वरूपी राहू शकता. तर मग आपण डिटेल आज माहिती घेऊयात की कोणत्या सवयींमुळे दारू न पिताही तुमचं लिव्हर खराब होतं, तुमचं आरोग्य बिघडायला सुरुवात होतं, ज्या सवयी आपण कशा बंद करू शकतो, काय उपाय करायचे, डिटेल माहिती. बदलत्या काळात काय झाले, आपली जीवनशैली मोठ्या प्रमाणात बदलली, व्यायामाचा अभाव आणि उच्च कॅलरीयुक्त खाणं यामुळे आपल्याला भरपूर आजारांचा सामना करावा लागतो. बीपी, कोलेस्ट्रॉल वाढणं, शुगरची लेवल वाढणं यासारखे लाईफस्टाईल डिसिजेस आज मितीला झाले आहेत. तर मग जे नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर हा आजार त्या ठिकाणी आता वाढलेला आहे, म्हणजे दारू न पिता लिव्हरला खराब करणारा आजार, त्याला म्हणतात नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर आजार. आता हा आजार म्हणजे नेमकं काय आहे, हा कशाने होतो, काय उपाय घ्यायचे डिटेल आपण सांगू आणि डॉक्टर नेमकं काय म्हणाले, काय काळजी घ्यायची हे व्हिडिओच्या शेवटी ऐकल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, नाहीतर तुम्ही देखील आजारी पडू शकता.
काय आहे की एक आपल्या लिव्हरमध्ये म्हणजेच आपल्या यकृतामध्ये एक निर्माण झालेली एक परिस्थिती आहे जिला फॅटी लिव्हर असं म्हणतात. ही स्थिती बहुतांश वेळा जास्त वजन असणाऱ्या आणि लठ्ठ लोकांमध्ये ही दिसून येते. आपल्या लिव्हरमध्ये अतिरिक्त चरबी साठत जाते आणि ही स्थिती तयार होते. या स्थितीमध्ये सुरुवातीच्या टप्प्यात फारसा त्रास होत नाही, पुढील टप्प्यामध्ये त्रास वाढत जातो. फॅटी लिव्हरची स्थिती अधिकाधिक बिघडत गेली की लिव्हर सिरोसिस मध्ये त्याचं रूपांतर होतं आणि लिव्हर खराब होण्याचा धोका वाढतो. ही स्थिती दारूमुळे होत नाही, पण दारू जर पिल्यास ही स्थिती आणखीन बिघडू शकते. फॅटी लिव्हरवर मात करण्यासाठी दारू, सिगारेट पूर्णपणे टाळणं आवश्यक आहे. लिव्हर हेल्थ UK म्हणजे युनायटेड किंगडममधली एक संस्था आहे, त्यांच्या माहितीनुसार यकृताच्या पेशीमध्ये म्हणजे फॅट जर नसले किंवा फॅटचे प्रमाण अत्यंत कमी असले तर यकृताच्या पेशी चांगल्या आरोग्यपूर्ण समजल्या जातात. पण लिव्हरमध्ये म्हणजेच यकृतामध्ये 5% जास्त मेद म्हणजेच फॅट जर जमा झालं तर ते जास्त प्रमाणात जमा झालं आणि त्याचं रूपांतर फॅटी लिव्हरमध्ये होतं. इंग्लंडमधील या संस्थेच्या माहितीनुसार 65 कोटी लोकांना, जगामध्ये 65 कोटी लोकांना फॅटी लिव्हरचा त्रास होत आहे आणि जे अल्कोहोल म्हणजेच दारू देखील घेत नाही. तर म्हणूनच हा आजार किती भीषण होत चाललाय याची कल्पना त्या ठिकाणी मिळणार आहे. आता याचे टप्पे कोणते कोणते असतात आणि त्यानंतर लगेच डॉक्टर काय म्हटले आणि कोणत्या साधारणपणे तुम्ही उपाययोजना करायचे, कोणत्या आहारातले पदार्थ बंद बंद करायचे हे आपण पाहूयात. याचे साधारणपणे 4 टप्पे असतात. तर पहिला टप्पा असतो सिंपल फॅटी लिव्हर, म्हणजे सुरुवातीला थोडासा त्या ठिकाणी चरबीच्या त्या ठिकाणी प्रमाण तुमच्या लिव्हरमध्ये वाढायला सुरुवात होतं. या काळात फारसा दाह होत नाही, जळजळ वाटत नाही, बहुतांश वेळा कोणतंच लक्षण जाणवत नाही. मग फॅटी लिव्हर आजाराची सुरुवात झाली की नाही याची कल्पनाच लोकांना येत नाही. पण याच काळात जर चांगला आहार, व्यायाम, जीवनशैलीमध्ये जर बदल केले, जे आपण व्हिडिओमध्ये सांगू, तर तुम्हाला काही कळायच्या तुमचा आजारही बरा होऊ शकतो आणि आजार वाढणार नाही. मग त्यानंतरची पुढची प्रोसेस येते ती म्हणजे स्टियाटोपॅटायसिस, म्हणजेच दाह, फॅट सेल्स जे आहेत तर त्याचं प्रमाण वाढायला लागतं, मेदाचं प्रमाण यकृतामध्ये वाढतं आणि त्यानंतर खराब ज्या ऊती आहेत, पेशी आहेत, त्या अत्यंत वेगाने वाढतात आणि मग त्यांची दुरुस्ती करणं यकृताला शक्य होत नाही. त्यामुळे यकृतामध्ये एक विशेष घाव त्या ठिकाणी तयार म्हणजे अगदी एक जखम तयार व्हायला लागते आणि त्याचं फायब्रोसिसमध्ये रूपांतर होतं. पुढची स्टेज असते फायब्रोसिस, ज्याच्यामध्ये लिव्हरला चिरा पडायला सुरुवात होतात, व्रण पडतात, रक्तवाहिन्यांजवळ त्या ठिकाणी त्या वाढतात आणि फायब्रोसिसची त्या ठिकाणी हे होते. या काळामध्ये प्रचंड वेदना होतात आणि पुढचा मोठा धोका असतो सिरोसिस. सिरोसिस हा चौथा टप्पा आहे. हा जर टप्पा आला तर मग बरगाड्याजवळ दुखू लागतात, डोळे पिवळे होतात, पोट फुगण्यासारखे प्रकार त्या ठिकाणी होऊ शकतात. मग आता हा दारू न पिता हा लिव्हर खराब होण्याचा प्रॉब्लेम कोणाला होतो? तुमचं वजन जर जास्त असेल, तुमचं इन्शुलन्स रेझिस्टन्सची स्थिती निर्माण झाली असेल, रक्तदाबाचा त्रास असेल, तुम्ही धूम्रपान, मद्यपान करत असाल किंवा नसाल तरी होऊ शकतं. मग आता ह्या आजाराचं निदान कसं होतं? तर याच्या एक रक्ताची चाचणी आहे, एक हिपेटायटिस साधारणपणे अशा प्रकारची एक चाचणी आहे, तर ज्यामध्ये एक चाचणी आपण करून घेणं गरजेचं आहे. अल्ट्रासाऊंड स्कॅन देखील त्या ठिकाणी करतात, बायोप्सीही केली जाते, तो तपासला जातो. आता काय करायला पाहिजे की आपलं वजन आणि उंची याचं प्रमाण योग्य आहे का नाही हे बघावं लागेल. चांगला आहार घ्या, आहारात फळं भाज्यांचा समावेश करा, साखर, मीठ आणि साखरयुक्त पेय टाळा. बाहेरचं खाणं बंद करून घरी शिजवलेलं अन्न घ्यायला त्या ठिकाणी सुरुवात करा. BBCशी बोलताना डॉक्टर प्रणिता अशोक म्हणाल्या की नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर म्हणजे दारू न पिता लिव्हर खराब होण्याचा जो आजार आहे, तर ती बहुतांश कारणं तुमच्या मेटाबॉलिक म्हणजे तुमच्या पचनाच्या प्रक्रियेत त्यातच वजन वाढल्यामुळे दिसू शकतं. टाईप 2 डायबिटीज असेल किंवा उच्च रक्तदाब याबरोबरही तो दिसतो. यावर उपचार करण्यासाठी वेगवेगळे औषधे दिले जातात. डायबिटीज असणाऱ्या लोकांना वेगवेगळे औषधे दिसतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे केवळ भात, भाकरी, पोळी यावर आहार न ठेवता भाज्या, फळं, दूध, दही, ताक, सुकामेवा याचं योग्य प्रमाण पोटात जायला हवीत. रोज एखाद्या प्रकारचा व्यायाम केला पाहिजे. झोपेची गुणवत्ता सुधारवली पाहिजे. ताण कमी केला पाहिजे. यामुळे आजाराची वाढ आणि तीव्रता कमी करता येते, असे डॉक्टर प्रणिता अशोक म्हणाल्या. आता युनिव्हर्सिटी ऑफ इलिनॉइस ही अमेरिकामधील एक युनिव्हर्सिटी आहे, तर त्यांनी एक अभ्यासात असं त्या ठिकाणी केलं आहे की एका दिवसाआड उपास करा, एका दिवसाआड उपास करायचा आणि दररोज व्यायाम केल्यामुळे हे जे काही non alcoholic fatty liver disease आहे, म्हणजे दारू न पिता लिव्हर खराब होण्याचा जो प्रॉब्लेम आहे तर तो कमी होतो. कारण काय होतं, पहिल्या स्टेजमध्ये याच्यामध्ये कुठली लक्षणं त्या ठिकाणी दिसत नाही. त्यामुळे तुम्ही हप्त्याभरामध्ये 1-2 दिवस तरी उपवास केला पाहिजे, व्यायाम दररोज केला पाहिजे, फळभाज्या जो सर्व संतुलित आहार याच्यामध्ये घेतला पाहिजे. तर अशी माहिती आपल्याला याच्यामधून मिळालेली आहे. नक्कीच आपल्या आरोग्याकडे लक्ष देणं, व्यायामाची त्या ठिकाणी जोड देणं, पुरेशी झोप घेणं, सकस आहार घेणं आता हे गरजेचं झालेलं आहे. तर ही होती माहिती. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.